संपूर्ण जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडविण्यासाठी तसेच पिंपळगाव हरेश्वर येथील दिव्यांग बांधवांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देणं, घरपट्टीमध्ये 50% सूट मिळणं, दिव्यांचा 5% निधी जमा करून घेतला त्याचा मोबदला मिळणे अशा विविध मागण्यांसाठी पिंपळगाव हरेश्वर येथील राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे पाचोरा प्रांत अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं असून मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचं विकास लोहार यांनी यावेळी सांगितलं.
नमस्कार, मी विकास लोहार, राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पिंपळगाव. आम्ही गेल्या 2021 पासून संघर्ष करतोय दिव्यांग बांधवांसाठी आणि 2022 पासून समर्थ दिव्यांग संस्था ही या विषयात आमच्याबरोबर आता काम करते. आमचा संघर्ष याच्यासाठी होता की जो 2018चा GR आहे शासनाचा 5% निधीचा, तो 5% निधी शासन फक्त म्हणतं, प्रॅक्टिकली तो निधी त्या लोकांना दिला जात नाही. ग्रामपंचायत यांना फिरवा फिरव करते. ताजं उदाहरण आपण म्हणू, एप्रिलमध्ये पिंपळगाव हरेश्वर ग्रामपंचायतने सर्वांना सांगितलं की तुम्ही वस्तू खरेदी करा GST बिलाची. सर्वांनी वस्तू खरेदी केल्या, बिलं जमा केले ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायत दर आठवड्याला यांना चगवते की पुढे टाकू, पुढे टाकू बिलं, पुढे देऊ, पुढे देऊ. आज जानेवारी 2025 उगवला, म्हणजे 3 महिन्याने एप्रिल महिना येतो, म्हणजे वर्ष होणार आहे बिलं देऊन, तरीसुद्धा 25% निधीचा विषय 5% निधीचा विषय मार्गी लागत नाही आहे पिंपळगाव ग्रामपंचायतचा. हा फक्त पिंपळगाव आहे असं नाही, तर अशा अनेक गावांची तीच समस्या आहे. दुसरं, 50% घरपट्टी माफ दिव्यांगांना असा GRच आहे गव्हर्नमेंटचा, तर कोणीच त्याला व्हॅल्यू देत नाही. ग्रामपंचायत त्याला म्हणते असा कोणता GR नाही आहे, आम्हाला GR आणून दे. अरे कमाल आहे, ते तुम्हाला GR आणून देतील का? ग्रामपंचायतला जमा झालेला असतो ना GR, कशाला पाहिजे तुम्हाला GR? तुम्हीच GR काढणार आहे आणि तुम्ही GR मागतात लोकांना. 50% ग्रामपंचायतची घरपट्टी या लोकांची माफ झालीच पाहिजे, काही जरी प्रकार असला तरी. दुसरं, घरकुलचा विषय. आत्ता विषय येतो की गायरान जमीन आहे म्हणे, गायरान जमिनीत घरकुल होत नाही. आजपर्यंत घरकुलमध्ये ग्रामपंचायतनेच घरकुलं गायरान जमिनीमध्ये बांधले, ते कसे झाले? यांच्याच टायमाला का गायरान आडवं येत आहे? माझं म्हणणं आहे की आम्हाला माहीत नाही, इथंच आम्हाला त्या लोकांचं घरकुल मान्य झालेला कागद पाहिजे. मग आम्हाला 15 दिवस बसणं पडो, महिनाभर बसणं पडो की 4 महिने बसणं पडो, त्या तयारीत आम्ही तयार आहे. म्हणून आजपर्यंत ह्या सगळ्या समस्यांना वारंवार संघर्ष करावा लागतोय. संजय गांधी निराधार आता इथं आल्यावर सांगितलं जातं की आम्ही लगेच 15 दिवसात करतो, महिन्याभरात केलं जातो. अरे एजंट लागताय त्याच्यासाठी, 2-2 हजार रुपये घेतात ते एजंट. हां, ही प्रत्येक दिव्यांग आहे, ते काही मतिमंद आहे बिचारे, जाऊ शकत नाही, पैसे कमवू शकत नाही.
मोदी शासनाचे आभार आहे आणि राज्य शासन कमीत कमी काहीतरी पेन्शन देत आहे त्यांना. हे घरून देत आहे का ही बा मंडळी? नाही, फिरवलं जातं. एजंट मध्यस्थ असतो, अधिकारी त्या एजंटच्या माध्यमातून काम करतो. हे कोणता मार्ग झाला? रेशन कार्डचाही तोच विषय आहे. फेब्रुवारीपासून प्रकरणं टाकलेले आहेत, अजूनही ते प्रकरणं होत नाही. उपोषण झालं होतं 2021 साली, ते प्रकरणं पास होत होत 2 वर्ष लागली. लाजीरवाणी गोष्ट आहे, आपल्याच कानात मारल्यासारखा कार्यक्रम आहे. शासनचं धोरण चांगलं आहे, पण सगळीकडे इथंही तेच चित्र आहे, सगळीकडे तेच चित्र आहे.
2021 पेंडिंग.
आता 2021चे रेशन कार्डही पेंडिंग आहे आणि मागच्या वर्षापासून 6-7 प्रकरणं आहे दिव्यांगांचे टाकलेले, यादी आमच्याकडे आहे. आणि ते सांगता की यादी आणून द्या. अरे प्रकरणं तुमच्याकडे जमा झाले. अजून आत्ता एक विषय माहिती पडला, बालाजी सेंटरला जमा झाले तर प्रकरणं त्यांच्याकडे येतात. गावागावामध्ये CSC centre आहे, तिथं सेतूची पावती फाडली जाते, ती पावती फाडून तहसीलला जमा केलं जातं. मग ते प्रकरणं कुठे जातात? एजंटच्या हातात. माझं म्हणायचं आहे, जर शासनाच्या माध्यमातून पावती फाडली गेली आहे, शासनाजवळ निधी जमा झालाय दिव्यांगांचा, तर एन केन प्रकारेण कोणताही एजंट न घेता ठरलेल्या कालावधीत 15 दिवसाचा काळ असेल, महिन्याचा काळ असेल, तर तेवढ्याच कालावधीत ते प्रकरण पास झाले पाहिजे. आणि ठरलेल्या नियमानुसार 35 किलो धान्य, मग तो एक प्रतिनिधी असो का 2 प्रतिनिधी असो का 5 प्रतिनिधी असो, त्यांचं अंत्योदयचे प्रकरण पास झालेच पाहिजे. तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये. अजून आम्ही शासनाला विनंती करू, बोगस बरेचसे UDIचे कार्ड बनत आहेत, बरेच जो पैसे देईल त्याचं कार्ड बनतं. अरे जो गरजवान आहे त्याला आता तिथं जाता, इथंच बनून जाता, ते स्कॅनिंग करता, एडिटिंग करता, कार्यक्रम झाला. त्याला बिचारायला काय माहिती आहे? हा, तर माझं म्हणणं आहे की का पाहिजे तुम्हाला? दिसतोय ना तो दिव्यांग आहे, तुमच्याकडे जिल्ह्याला बिचारा येतोय, पैसे खर्च करून, वेळ खर्च करून, पैसे खर्च करावा लागतोय, वेळ खर्च करावा लागतोय, आणि तुम्ही त्याला धुडकवून लावतात. आता त्याला खरंच ऐकू येत नाही तर त्याला तुम्ही बळजबरी म्हणता तुला ऐकू येतं. तुम्हाला दिसतंय तो धडधडीत त्याच्या दोन्ही पायाने तो अपंग आहे, तुम्हाला दिसतंय तो मतिमंद आहे, तरी सुद्धा तुम्ही त्याचं प्रकरण धडकवून लावता. हे कोणता न्याय आहे? आम्हाला झालेल्या या सगळ्या विषयांचा निर्णय ऑन the spot या जागेवर पाहिजे. भरपूर आहे हो शासनाकडून आलेलं, पण हे देत नाही. शासनाकडून भरपूर आहे, पण हे स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक तालुक्याचे प्रतिनिधी असतील, स्थानिक रचना जी आहे शासनाची, ती रचना काय माहिती काय करते.
म्हणून मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करेल, मीडिया हा सर्वसामान्यांची व्यथा मांडणारा पारदर्शक स्तंभ आहे. तर मी मीडियाला विनंती करेल की तुमच्या माध्यमातून आम्हाला ऑन the spot इथंच निर्णय पाहिजे. तोंडी आश्वासन नको आहे किंवा लेखी सुद्धा नुसतं फक्त कागद दिला. मागच्या वेळेसही आम्हाला 21ला कागद दिला, त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही. आम्हाला इथं अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आहे. तोपर्यंत आमचं साखळी उपोषण सातत्यपूर्ण चालू राहणार आहे. याची आम्ही प्रांतांना निवेदन दिलंय, जिल्हा सीओंना दिलंय, जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय, मुख्यमंत्र्यांना दिलंय आणि राष्ट्रपतींनाही आम्ही हे निवेदन दिलंय. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
मी सुनील जैतमल, दिव्यांग आघाडी BJP जिल्हा उपाध्यक्ष. मी आवर्जून एक सांगतो की जे मी संजय गांधीचे, माझ्याकडे CSC centre आहे, मग ऑनलाईन सेंटर आहे. मी बरेचसे प्रकरणं ऑनलाईन करून देतो, कुठलीही फी न घेताना. गरिबांचे जे प्रकरण आहे, होतं काय की माझ्याकडून जी ऑनलाईन पावती निघते, इथे आल्यानंतर, प्रकरण आल्यानंतर संबंधित अधिकारी सांगतात की बालाजीवाला जो ऑफलाईन पावती देतो, ऑफलाईनची लाल कलरची पावती देतो, माझ्याकडे फोटो पण आहे, अजून पण जा तुम्ही तिथे फोटो काढून घ्या. बालाजीवाल्याच्या ऑफलाईन पावतीवरती हे सगळे अधिकारी काम करतात. ऑनलाईन सेंटरमधून जेवढे बी पावत्या जातात त्याचे काम होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की जे UDID card आहे बघा, UDID कार्डाचे जे कॅम्पमधून जे UDID card दिलं जातं ते सगळे बोगस आहे, ते सगळे बोगस आहे. याचा पुरावा पण माझ्याकडे आहे, कोणाकडून पैसे घेतलेले त्याचे फोटो पण माझ्याकडे आहे. तुम्ही निवांत जर भेटले तुम्ही तिथे, तुम्ही माझ्या गावा शेजारचे, मी तुम्हाला ते सगळे देऊ शकतो. फक्त 1000 रुपयात आणि 500 रुपयात कामं झालेले आहे लोकांचे. त्याच्याने काय होतंय दादा की जे खरोखर दिव्यांग आहे त्यांना वरतीपर्यंत चढता येत नाही. ऑफिसच्या वरतीपर्यंत, यांचे सगळे ऑफिस वरती आहेत, त्यांच्यापर्यंत चढता येत नाही, ते खालीच राहतात. किंवा आता मला सुद्धा इथे यायचं होतं समजा उपोषणाला बसायला, तर मला कोणाची तरी गरज घ्यावं लागली, मला इथपर्यंत यावं लागलं. आणि जे सुदृढ आहे, ज्यांनी डुप्लिकेट आधार कार्ड घेतलेलं आहे, डुप्लिकेट UDID card घेतलेलं आहे, ते सरळ साहेबांची चिरीमिरी करून आमचा जो हिस्सा आहे, आमचा जो वाटा आहे त्याच्यात ते भाग पाडतात. त्याच्यावरती कुठलं तरी सोल्युशन निघलं पाहिजे. आणि हे बालाजीवाल्याची ऑफलाईनची पावती बंद झाली पाहिजे, ऑनलाईनची पावती दिली गेली पाहिजे. ऑफलाईन आहे ते. आता ऑफलाईनची पावती हे शासनाला चालत नाही, ऑनलाईनचीच पावती चालते. ती ऑफलाईनची पावती आता त्यांनी समजलं पाहिजे त्यांचं काय चिरीमिरी. एका संजय गांधीचं जर प्रकरण करायचं असल्यानंतर आम्हाला 35 रुपयाची पावती लागते. आणि त्याच्यामध्ये मग वेगळे वेगळे कारण आहे. म्हणजे आता समजा आपल्याला याचा आपण संजय गांधीचा उत्पन्नाचा दाखला आहे समजा, तर तो 21,000च्या आतला असला तर अगोदर यांची परमिशन घ्यावी लागते, त्याला आम्हाला 30 रुपये भरावे लागतात. म्हणजे शासना दरबारी आम्हाला टोटल 135 रुपये भरावे लागतात.
नाही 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 नाही, त्याचा शिक्का नाही, त्यांचा शिक्का आहे.
पंचायत समिती पाचोरा राजर्षी शाहू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व इतर बांधव यांनी दिव्यांगांचा 5% ग्रामपंचायत निधी खर्च, घरपट्टी, तदनंतर रेशन कार्ड, संजय गांधी निराधार याबाबत काही त्यांनी उपोषणाची सांगता सुरुवात केलेली आहे. तर पिंपळगाव हरेश्वरच्या बाबतीत त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही 5% निधीच्या बाबतीत त्यांच्याकडे मागणी केली बा, त्यांनी दिलेलं नाही. तर आताच मी सरपंच पिंपळगाव हरेश्वर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी म्हटले की आमचे ग्रामपंचायत अधिकारी हे बाहेरगावी रजेवर गेलेले असल्यामुळे ते आल्यानंतर मी त्यांचा 5% निधीचा प्रश्न सोडून देईल. नंतर राहिला घरपट्टीचा जो विषय, परिपत्रकानुसार जो असेल ते योग्य निर्णय घेतला जाईल. आणि जागेचा जो संदर्भ आहे घरकुलाच्या संदर्भातला, तर त्यांच्या गावात जागाही उपलब्ध नसल्यामुळे सरकारी जमीन त्या ठिकाणी जागा उपलब्ध व्हावी याबाबत त्यांनी प्रयत्न केलेले आहे. पण सदरचा विषय महाशय जिल्हाधिकारी सो यांच्याकडील असल्यामुळे त्यांच्याकडून जेव्हापर्यंत परवानगी मिळत नाही तेव्हापर्यंत आपण त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊ शकत नाही. नाही, ते जर 22 तारखेला संबंधित ग्रामपंचायत अधिकारी आला आणि ते आल्यानंतर त्यांनी त्यांना जर रक्कम नाही अदा केली तर आम्ही वैयक्तिक भेट देणार आणि त्यांचा जो विषय तो सॉल्व्ह करणार.
जे आपण उत्तर दिलं, गायरान जमीन हे ते प्रत्येक गावामध्ये घरकुलं बांधले ग्रामपंचायतींनी. बऱ्याचशा गावांमध्ये, पिंपळगावचंच उदाहरण, गायरानमध्येच झाले. आणि आता तुम्ही गायरानच शिल्लक राहिलं नाही, सगळे घरच झाले, मग ते कसे होत आहे? घरकुलालाच गायरान अडचण येते का? मला हे उत्तर एकदम आवडलेलं नाही आहे. म्हणून काही जरी झालं तरी आत्ता काय होतं, जसं बुवा पावत्या जमा केल्या दुसऱ्या आप्पांनी, आप्पा बदलून गेले तर आप्पा सांगतो बुवा मला तर माहीत बी नाही, मग यांना अजून फेऱ्या मारायच्या का? हाच कार्यक्रम करत बसायचा का? 21ला आश्वासन दिलं, आज 24 उगवला, अजून काहीच झालं नाही. मग हेच ऐकत बसायचं का फक्त की करू, परवानगी देतो, होईल, कधी होईल? आता आम्ही जोपर्यंत इथं आम्हाला झालेले कागद हातात येत नाही तोपर्यंत हलणे नाही.